नमस्कार सगळ्यांना, आज आपण चिकन पॉपकॉर्नची रेसिपी बघूया. के एफ सीचं चिकन पॉपकॉर्न. मानसची आज मागणी होती की मला के एफ सीचं चिकन पॉपकॉर्न खायचं आहे, तर म्हटलं मी घरीच करते. तर आपण वळूया रेसिपीकडे. इकडे मी चिकनचे पीसेस घेतले आहेत, असं बोनलेस चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुतलं आहे, अर्धा किलो आहे. छोटे छोटे पीसेस करून घेतलेत त्याचे. आता याच्यामध्ये मी मिरची पावडर टाकते, तिखट अशी मिरची पावडर टाकते थोडीशी, जसं तुम्हाला चवीनुसार मिरची पावडर टाकायचं आहे. इथे चवीला चिली फ्लेक्स टाकणार आहे, मस्त टेस्टी करायचं आहे ना आपल्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर धने पावडर थोडीशी टाकणार आहे. काळी मिरी पावडरने टेस्ट खूप छान येते, तर ती 1 चमचा काळी मिरी पावडर टाकली आहे. थोडंसं चवीला थोडंसं चेंज म्हणून मी कसुरी मेथी टाकते याच्यामध्ये. आणि आता लास्ट राहिलं आहे, आता एक शेवटची गोष्ट जी खरंच टेस्ट येते आपला चिकन पॉपकॉर्नला, तर हे आहे आलं लसूण पेस्ट. आणि ॲरोगॅनो आहे माझ्याकडे अवेलेबल, तर तेही मी घेते, टाकते थोडंसं, ते पण टाकायचं. टेस्ट खूप छान येते, भन्नाट येते टेस्ट. शेवटचं आता राहिलं आहे विनेगर, तर विनेगर एक 1.5 चमचा असं मी टाकलेलं आहे बॉटलमधून. एक तास होऊन गेलेला आहे, मस्तपैकी सुगंध सुटला आहे. हे सगळं जे साहित्य मी लावलं आहे याला. आता ही माझ्याकडे ती मोठी चाळण होती, पण मला वाटतं मानसनी ती खराब केली आहे, तर मी छोटीशी चहाची गाळणी घेतली आहे. आता हे छोटे छोटे पीसेस जे आहेत ते असे घेते मी. ठीक आहे, बोनलेस चिकन हवं आहेत याला, तर खूप छान आणि क्रिस्पी होतात पॉपकॉर्न, हे चिकन पॉपकॉर्न. तर आता हे घेतलं आहे, याला याच्यामध्ये मॅरिनेट करते मी, हाताने मॅरिनेट करणार आहे. असं सगळ्या असं चोळून घ्यायचं आहे. ओके, आता याच्यामध्ये मी हे टाकून घेते पुन्हा. हे बघा, मी या चहाच्या गाळणीमध्ये टाकून घेतलेत आणि डिप करणार आहे. गार पाण्यामध्ये आपल्याला डिप करायचं आहे. गार पाण्यामध्ये पाणी याला लागलं पाहिजे असं करायचं आहे. ठीक आहे, पाणी गाळलं मी आणि पुन्हा पुन्हा आपल्याला याच्यामध्ये मॅरिनेट पुन्हा करायचं आहे. मैद्यामध्ये मी मैदा घेतला आहे ना, तर सगळं मैद्यामध्ये हे आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. एक कढई घेतली आहे मी आणि त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. बघा, इथं तेल घेतलं आहे थोडंसं, याच्यामध्ये मी टाकून देते, डीप फ्राय करणार आहे.
हे छोटे पीस असतात ते, आणि ते त्याला मैदा चांगला लावायचा, एकदम चोळून असा मैदा लावला की ते लेअर चांगले पडतात आणि खुसखुशीत असे कुरकुरीत असे हे चिकन पॉपकॉर्न होतात. हे बघा असे कुरकुरीत दिसत आहेत, खूप सुंदर झाले चिकन पॉपकॉर्न. मी आता तळून घेते, डीप तळून घेते. हे बघा असे तळून घेतले आहे क्रिस्पी असे. आता सर्व करते मी, प्लेटमध्ये सर्व करते मी हे क्रिस्पी असे चिकनचे पीसेस. हे बघा अशा प्रकारे हे क्रिस्पी असे चिकन पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, असे तुम्ही पण हे जरूर करा. मानस आला आहे, त्याला खूप भूक लागली आहे, तर त्याला स्मेल पण आला आहे, सुंदर सुगंध सुटला आहे चिकन पॉपकॉर्नचा. मानस आता खातोयस का तू? हे बघ आणि मला सांग हा कसं झालंय ते. आता मानस खाणार आहे माझा. कुरकुरीत आवाज आहे बघा इकडे जवळ, गरम पण आहे, जवळ या. कसं आहे, कसं आहे? कुरकुर कुरकुर.
चांगलं.
हा चांगलं आहे.
चांगलं.
अच्छा अजून एक, हा अजून एक बाईट मस्तपैकी मानस खाणार आहे आणि मी पण खाते. मस्त झाला आहे, क्रिस्पी झाला आहे मस्तपैकी. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.